भारतामध्ये प्रत्येक कालखंडात शासन व्यवस्था बदलत गेली. ब्रिटिशांनी भारतावर राज्य करण्यापूर्वी देशात भाषिक संघर्ष नव्हता. वास्तविक विविधतेमधील एकता, भारतीय संस्कृती आणि अध्यात्माचा पाया ही भारताची खरी ओळख आहे. अनेक आक्रमणातूनही खरा भारत जिवंत आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार लेखक प्रफुल्ल केतकर यांनी केलं. Kolhapur आतील हेडगेवार व्याख्यानमालेच्या समारोप प्रसंगी भारत बोध कथ्य आणि सत्य या विषयावर ते बोलत होते.
डॉक्टर के ब हेडगेवार व्याख्यानमालेचं अखेरचं पुष्प ज्येष्ठ पत्रकार प्रफुल्ल केतकर यांनी गुंफलं. भारत बोध कथ्य आणि सत्य या विषयावर केतकर यांनी विस्तृत विवेचन केलं. ब्रिटिशांनी भारतावर राज्य करण्यासाठी अनेक तंत्रांचा वापर केला. त्यातून देशामध्ये भाषिक संघर्ष घडवला. मात्र आपल्या देशातील लोकशाही ही अत्यंत भक्कम पायावर आधारलेली आहे. अध्यात्म, विविधता हे देशाचं वैशिष्ट्य आहे. पूर्वीच्या काळात भारताबद्दल अनेक गैरसमज हेतुपुरस्सर पसरवले गेले. मात्र विविधतेमधील एकता, संस्कृती आणि वैचारिक पाया यामुळं भारताची लोकशाही प्रगल्भ होत गेली. आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला भारतीयांमध्ये स्वत्व निर्माण करायचं आहे, असं केतकर म्हणाले. यावेळी हिंदू व्यासपीठाचे कार्यवाह उदय सांगवडेकर आणि प्रतीक कुलकर्णी यांनी मनोगतं व्यक्त केली. व्याख्यानाला लोक उत्कर्ष समितीचे अध्यक्ष विद्यानंद देवधर यांच्यासह संघाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.